एकच नारा, एकच नारा. समायोजन आमच्या हक्काचं. कोण म्हणताय देत नाही? कोण देत नाही? अरे आवाज दो, अरे आवाज दो. समायोजन, समायोजन
झालंच पाहिजे.
एकत्रीकरण समितीचा, एकत्रीकरण समितीचा हल्ला बोल, हल्ला बोल,
विजय असो. हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल. समान काम समान वेतन, समान काम समान वेतन. एकच नारा, एकच नारा, एकच नारा. एकत्रीकरण समितीचा, एकत्रीकरण समितीचा.
ताई, आज उपोषणाचा तुमचा कितवा दिवस आहे?
सातवा दिवस आहे.
शासन काय आपल्याला आश्वासन दिलंय का? प्रतिनिधी वगैरे भेटले का सर सरकारशी?
आतापर्यंत शासनाकडून काहीच प्रतिनिधी आले नाहीत आणि काहीच आमची दखल घेतली नाही. असंच जर पुढे चालत राहिलं तर उद्यापासून आमचे हे आंदोलन क्रूर वृत्तीमध्ये उतरेल, जर शासनाने लवकर आमची दखल नाही घेतली तर. आणि जर दखल घेऊन आम्हाला न्याय योग्य तो दिला, समावेशन दिलं, बाकीच्या आमच्या मागण्या आहेत त्या मंजूर केल्या तर आम्ही हे आंदोलन मागे घेऊ. अन्यथा आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये 40,000 कर्मचारी एकत्र आलेलो आहोत. हे आंदोलन आम्ही आता माघार घेणार नाही जोपर्यंत समावेशन होत नाही तोपर्यंत.
शासनानं कामबंद आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे आजपासून समुदाय आरोग्य अधिकारी संघटना सक्रियपणे आजपासून बेमुदत काम बंद आंदोलनामध्ये सहभागी झाले आहे. त्यामुळे ग्रामीण भागासह शहरी भागातील आरोग्य सेवा ठप्प झालेल्या आहेत. तरी मी शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर आमच्या मागण्याचा सकारात्मक विचार करून आमच्या सर्वच मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात ही विनंती. हो सर,
जरा मोठ्याने बोला सर, बरं का.
चालू करू का?
हां.
14 मार्च 2024 रोजी शासनाने समायोजनबाबत शासन निर्णय काढलेला आहे. त्यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानमध्ये 10 वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांची 70 एकूण सार्वजनिक आरोग्य विभागाच्या रिक्त पदाच्या 30% पदे राखीव ठेवून तेथे समायोजन करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये आपल्या नोव्हेंबर 2024च्या इलेक्शनच्या अगोदर आपल्याकडे म्हणजे 2 सपोर्ट स्टाफ आणि ड्रायव्हर हे 2 पदं समायोजन पण केलेले शासनाने. त्याच्यानंतर कुठलीही कार्यवाही या 1.5 वर्षामध्ये झालेली नाही. म्हणजे मार्च 2024 पासून आजपर्यंत 18 महिन्यामध्ये कुठल्याही प्रवर्गाचे कर्मचारी कुठेही समायोजन केल्याची कार्यवाही करण्यात आलेली नाही. इव्हन त्याची सिनियरिटी लिस्ट पण शासनाने अद्यापर्यंत बनवलेली नाही. त्याच्यामुळे आम्ही हे कामबंद आंदोलन केलेलं आहे. आम्ही जुलै 2025 मध्ये आझाद मैदान येथे 2 दिवस आंदोलन करून शासनाला याबाबत अवगत केलेलं होतं की लवकर आमच्या बाबत निर्णय काहीतरी घ्या. आणि त्यावेळेस आम्ही मुदत पण दिली होती शासनाला की बाबा तुम्ही 1 महिन्यामध्ये आम्हाला काहीतरी एक टाइम प्लॅन बनवून द्या की बाबा कशा प्रकारे तुम्ही कार्यवाही करणार आहात समायोजनाची. पण अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारचा निर्णय शासनाने घेतला नसल्यामुळे 5 तारखेला आम्ही कमिशनर सर आणि यांना सचिव सरांना आणि मुख्यमंत्री महोदयापर्यंत आम्ही सर्वांना आमच्या संघटनेमार्फत पत्रव्यवहार करून की आम्ही दिनांक 19 तारखेपासून कामबंद आंदोलन करत आहोत त्याबाबत अवगत करण्यात आलं होतं. त्याच्यानंतर अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारचे सकारात्मक भूमिका म्हणजे निर्णय घेतलेला नसल्यामुळे ते काम बेमुदत कामबंद आंदोलन चालू आहे. यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातील सर्व प्रकारचे कर्मचारी संपामध्ये आहेत. एकूण 34,000 कर्मचारी यामध्ये संपामध्ये सहभागी आहेत. त्याच्यामध्ये जे SNCU जे सिक न्यूबॉर्न केअर युनिट आहे, जसं तुमचं NBSU किंवा डायलिसिस जे काही अत्यावश्यक सेवा आहेत, सर्व सेवा ठप्प झालेल्या आहेत. शासनाला पण यामध्ये आहे जाणीव आहे याची, पण त्याचे निर्णय होत नाही. त्याच्यामुळे आमचं हे बेमुदत कामबंद आंदोलन असंच चालू राहणार आहे.
गवळी सर.
19 तारखेपासून हे काम बंद आंदोलन चालू केलेलं आहे. आमच्याकडं जवळपास राज्यामध्ये 33,000 कर्मचारी ह्या काम बंद आंदोलनामध्ये आहेत. आपल्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये जवळपास 1065 कर्मचारी आज रोजी काम बंद आंदोलनात आहेत. आणि SNCU जे लहान मुलांचं एक युनिट आहे शहरामध्ये, वुमन्स हॉस्पिटलला, स्त्री रुग्णालयाला, तिथं जवळपास आमचे 28 महिला भगिनी कार्यरत होत्या, त्या पण पूर्णपणे काम बंद आंदोलनामध्ये आहेत. त्याच्यामुळं तिथली सेवा विस्कळीत झाल्याचं समजतंय. त्यानंतर समुदाय आरोग्य अधिकारी जे आहेत, आमच्या जिल्ह्यातील आपल्या 650 समुदाय आरोग्य अधिकारी हे सुद्धा काम बंद आंदोलनामध्ये असल्यामुळं ऑनलाईन आणि ऑफलाईन जे काही रिपोर्टिंग होतं शासनाचं, ते सर्व रिपोर्टिंग बंद झालेलं. जे वयोवृद्ध माणसाची ह्या सर्व सेवा आजपासून उपकेंद्र स्तरावर सुद्धा बंद झालेल्या आहेत. आणि शासन आमच्या मागण्याकडं आज सातवा दिवस आहे, गांभीर्याने घेत नाही. याच्यापेक्षा आम्हाला आंदोलन तीव्र करावे लागेल.
अजून कोण बोलणार आहे का?
मॅडम.
बोलणार आहे तुम्ही?
आज सातवा दिवस आहे म्हणून काय?
तुम्ही काय बोलणार होते? तुम्ही बोलणार होते? तुम्ही तुमचे पाहिजे या अलीकडे. या. या चकुलला घेऊन या. तर आज आंदोलनाचा सातवा दिवस आहे. आपल्या ते छकुलीला घेऊन आला होता आंदोलन स्थळी. काय म्हणजे सरकारकडे आपली नेमकी काय मागणी आहे?
समान काम, समान वेतन किंवा
आपल्या मागणीकडे गांभीर्याने पाहत नाही ना?
आज 7 दिवस झाले, कोणी गांभीर्याने पाहत नाही.
मग काय होतं?